News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगरमधील प्रभाग क्रमांक 12 मधील जुना बाजार येथे नगरसेविका सुरेखा कदम यांच्या प्रयत्नातून रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते संपन्न झालाय. शहराच्या मध्यस्थीतील हा भाग असल्याने नागरिकांची मोठी वर्दळ या भागात असते. जुना बाजारचा आता नवा बाजार झाल्याने या भागात विविध भागातून नागरिक येत असतात. त्यामुळे या भागातील सर्वच कामांना प्राधान्य देत नागरिकांना सर्वतोपरी सुविधा देण्याचा प्रयत्न केला आहे. प्रभाग क्रमांक 12 मधील अनेक कामांसाठी नगरसेवकांचा कायम पाठपुरावा राहिला आहे. त्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देत ती कामे पूर्ण झाल्याचे समाधान असून नगर शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे, असे प्रतिपादन महापौर रोहिणीताई शेंडगे यांनी केले आहे.
क्रमांक 12 ममता कॉलनी येथे रस्त्याचा काँक्रिटीकरणाचा शुभारंभ झालेला आहे. त्याप्रसंगी शहर प्रमुख संभाजीभाऊ कदम तसेच आपल्या सुरेखाताई आहेत, कावरे भाऊ आहेत, तसेच उपस्थित सर्व नागरिक आहेत. आता आपण पाहिलं की प्रत्येक ठिकाणी आपण डांबरीकरणाच्या ऐवजी काँक्रीटीकरणाला प्राधान्य दिलेले आहे, जेणेकरून आपलं ते टिकाऊ काम राहण्यासाठी, जेणेकरून नागरिकांच्या फार समस्या होते की रोड लवकर खराब होतात, फार दुरवस्था होते, त्यासाठीच आपण डांबरीकरण न करता प्रत्येक भागांमध्ये काँक्रिटीकरण चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि पूर्ण नगर शहराचा कायापालट झालेला आहे. मला असं वाटतं 2.5 वर्षामध्ये आपण भरपूर चांगल्या प्रकारचे कामं केलेले आहेत. नुसतेच रस्त्यांचेच नव्हे तर पाण्याचाही प्रश्न चांगल्या प्रकारे आता मार्गी लागलेला आहे, जेणेकरून नागरिकांच्या ज्या समस्या होत्या उन्हाळ्यामध्ये त्या मला असं वाटतं यावेळेस तर नक्कीच उद्भवणार नाही आहेत, कारण की खूप चांगल्या प्रकारे काम झालेले आहे. त्यामुळं पाण्याची समस्या ही पूर्णपणे इथं आपण लोकांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. तसेच लाईटीचाही प्रश्न मार्गी लावलेला आहे आणि राहिले काही कामं असतील नक्कीच आपण सुशोभीकरणाद्वारेही ती चांगल्या प्रकारे सोडवलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी सुशोभीकरण करून प्रत्येक वॉर्डमधली जी शोभा आहे ती वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच शिवसेना नेहमीच कार्यरत राहून आपले काम चांगल्या प्रकारे काम करणार आहे आणि यापुढेही करत राहणार आहे. असेच सर्वजण आमच्या सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांच्या पाठीशी राहा आणि त्यांना असेच आशीर्वाद देत राहा.
आज प्रभाग क्रमांक 12मध्ये ममता गल्ली या ठिकाणी विकास कामाच्या उद्घाटन प्रसंगी, काँक्रिटीकरणाच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी शहराच्या शिवसेनेच्या महापौर रोहिणीताई शेंडगे, त्याचबरोबर प्रथम महापौर भगवानरावजी फुलसुंदर, माझे सहकारी मित्र स्टँडिंग कमिटीचे सभापती गणेशरावजी कवडे, या प्रभागाच्या नगरसेविका माजी महापौर सुरेखा कदम, दत्ताजी कावरे, त्याचबरोबर या भागातील संतोषजी गांधी असतील, आमचे चांदसाहेब असतील, आष्टीकर साहेब असतील, विनीत निस्ताने असेल, त्याचबरोबर निलेश असेल, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर करमाळकर असतील, सोमानी साहेब असतील, रमेशजी शिंदे असतील, सर्वच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि खऱ्या अर्थानं विकास कामाच्या माध्यमातून समाजाला आणि प्रभागाला न्याय देण्याचं काम या शिवसेनेच्या नगरसेवकांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी होत आहे. आणि आत्ताच गांधी साहेबांनी सांगितलं की या प्रभागामध्ये किंवा ह्या गल्लीमध्ये जे नाव खरं तर चुकीच्या पद्धतीने नगर शहरामध्ये गेलेलं आहे, तर त्याचं बदलण्याचं काम मी उद्या सकाळीच या आमच्या नगरसेवकांच्या माध्यमातून यादी देऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने येत्या महासभेमध्ये त्याचा ठराव कसा होईल, कारण की टर्म 31 डिसेंबरला संपती, जरी टर्म संपत असली तरी आमची सेवा थांबणार नाही. आणि शिवसेनेचे नगरसेवक हे सातत्याने लोकांमध्ये संपर्क साधून त्यांना उपाय, त्यांचे जे अडचणी आहे ते सोडवण्यासाठी कटिबद्ध राहतील. खरं तर लोकांना हे अशी प्रसंग पाहायची सवय नव्हती की उद्या प्रशासक बसणार म्हणजे नेमकं काय होणार, आणि त्याच्यातून आपल्या नगरसेवकांना जे हक्काने कामं सांगतात त्यांचे अधिकार गोठवणार आहेत, त्यांना निधीची अडचण होणार आहे, असं जे काय त्यांना वाटतं. पण असं काही याच्या पलीकडे जाऊन आम्ही रोज महापालिकेतून लोकांच्या समस्यांसाठी खरं तर त्या ठिकाणी आम्ही थांबून लोकांच्या प्रश्नाला जाग आणण्याचं काम, त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम उद्याच्या काळात देखील शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, महापौर, नगरसेवक हे आपापल्या भागामध्ये करतील. आणि आज या विकास कामाच्या माध्यमातून परत एकदा रोहिणीताई शेंडगे यांचे आभार मानतो की त्यांनी या प्रभागाला निधी दिला आणि अत्यंत चांगलं दर्जेदार काम या बाजारपेठेच्या या भागामध्ये होईल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
याप्रसंगी स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक दत्ता कावरे, शिवाजी कदम, संतोष गांधी आदींसह नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.